दिनांक 26 जानेवारी रोजी शिवाजी पार्क दादर इथं होणाऱ्या राज्यस्तरीय प्रजासत्ताक दिनानिमित्त राष्ट्रीय सेवा स्वयंसेवक संघाच्या संचलनासाठी अकलूज येथील ऐश्वर्या गाडे हिची निवड करण्यात आली आहे.
राष्ट्रीय प्रजासत्ताक संचलन सराव शिबिर दिनांक 24 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर या कालावधीत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ नागपूर इथं संपन्न झालं. या शिबिरात सोलापूर विद्यापीठातील राष्ट्रीय सेवा योजना विभागातून ऐश्वर्या गाडे या विद्यार्थिनीनं आपला सहभाग नोंदवला होता. या शिबिरातून तिची निवड करण्यात आली आहे. या यशाबद्दल शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष जयसिंह मोहिते पाटील, महाविद्यालय विकास समितीचे अध्यक्ष संग्रामसिंह मोहिते पाटील, सचिव अभिजित रणवरे, सहसचिव हर्षवर्धन खराडे पाटील, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आबासाहेब देशमुख, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी डॉक्टर चंद्रशेखर ताटे, प्राध्यापक दादासाहेब कोकाटे, डॉक्टर चंकेश्वर लोंढे, महाविद्यालयातील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर सेवकांनी.